आहेत, जेव्हा वाघोबाचं मंदिर दिसेल तेव्हा त्याचं दर्शन घेणे आपल्या प्रत्येकाचं काम आहे. मी जेव्हा दर्शनाला गेलो आणि सांगितलं वाघोबाला की खूप संकटात आहोत आम्ही, काहीतरी झालं पाहिजे, हे संकट दूर सारलं पाहिजे. आणि वाघोबाने मला सांगितलं काही घाबरायचं कारण नाही, का वाघांच्या आणि वाघिणांच्या कल्पात ही माकडं कधीच येणार नाही, त्यामुळे कसलाही तुम्हाला त्रास होणार नाही. मित्रांनो, मी पुन्हा सांगतो, मी त्या दिवशी बोललो की एकोणीसशे त्रेसष्ट ला, मी पुन्हा या ठिकाणी नमूद करतो की एकोणीसशे त्रेसष्ट ला पहिला मोर्चा निघाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा असं, आणि एकोणीसशे त्रेसष्ट ते आतापर्यंत हजारो मोर्चा निघाले, पण संविधानाची ताकद एवढी मोठी आहे की यांना आरक्षण मिळालं नाही आणि कोणाची हिंमत झाली नाही ती द्यायची. आपला समाज संकटात आहे, आपलं अस्तित्व धोक्यात आहे. जर तुम्ही मनोरच्या नाक्यावर उतरलात आणि विचारलं की मला कोंढाणला जायचंय, काय उत्तर मिळतंय माहिती आहे? हमको मालूम नहीं. पेलारला जाऊन विचारा की मला जाधवपाड्यात जायचं आहे, तेव्हा उत्तर मिळतं हमको मालूम नहीं. आणि म्हणून आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. आम्ही जेव्हा भक्ताकडे जातो कधीतरी बरं वाटावं म्हणून, तेव्हा भगत सुद्धा आपल्याकडून कोंबड्याचा आणि बकऱ्याचा बली मागतो, लक्षात घ्या. तो कधीही वाघाचा किंवा हत्तीचा बली मागत नाही. त्याचं कारण एकमेव आहे की तो ताकदवर आहे आणि तेवढी ताकद आपल्याला निर्माण करायची. वाघासारखी हत्तीसारखी ताकद ही आपल्यामध्ये आली पाहिजे, कोंबड्या बकऱ्यासारखा राहून चालणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून नऊ तारखेला आम्ही एकत्र येतो. एकच सण असा आहे आमचा की जो जगात साजरा केला जातो आणि जगामध्ये नऊ तारीख हा एक आपल्या समाजाचा सण साजरा केला जातो. असा कुठला कुठलाही सण नाही की जो जगामध्ये साजरा होतो, परंतु ती अस्मिता आहे. आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. मी सर्व या ठिकाणी बसलेल्या व्यासपीठावर सन्मानांना खरंच मनापासून धन्यवाद देईन की अशा मुद्द्यावर तुम्ही एकत्र आलात. खरं तर आरक्षण सहज त्यांना मिळेल हे काही नाही आणि म्हणून आपण जागृत राहिलं पाहिजे. आपण जागृत असलो तर कोणाची हिंमत नाही आणि म्हणून आपल्यामध्ये वाघासारखी हत्तीसारखी ताकद आली पाहिजे. ज्यांचा उल्लेख केला विशेष करून की मुंबईच्या भल्यासाठी, या शहरांच्या भल्यासाठी आपला बली दिला जात आहे. मोठे मोठे प्रकल्प आपल्याकडून जात्या जात्या कोणाचा बली दिला जातो आणि त्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे, आपल्याला संघटित राहण्याची गरज आहे. आणि म्हणून आपला जो काही निसर्गपूजक समाज आहे त्या समाजाला मी मनापासून धन्यवाद देतो. कारण दोनच मिनिटं होते आणि या ठिकाणी मी थांबतो. जिंदाबाद सर्वांना.
धन्यवाद रिंजड साहेब.